आमदार म्हणून निवडून आल्यास येवले शहरातील पहिले काम म्हणजे गाळेधारकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी उपस्थित व्यापाऱ्यांना दिले. त्यांच्या प्रचारार्थ रात्री नऊ वाजता येथे चौक सभेचे आयोजन कासार गल्ली येथे करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. तर गेल्या वीस वर्षापासून झालेल्या कामाचे ऑडिट केल्यास हेवीवेट नेते सपशेल नापास झाले आहे. केवळ त्यांच्या अट्टहासापायी अनेक व्यापारी उद्ध्वस्त झाले तर काहींना आत्महत्या करावी लागली, असा घणाघात युवा नेते कुणाल दराडे यांनी आपल्या भाषणातून केला. शहरात घाणीच्या साम्राज्याने कळस गाठला असून पाण्यासारखा प्रश्न देखील साधा प्रश्न देखील उपमुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती सोडू शकले नाही, ही शोकांतिका आहे, असेही त्यांनी आपल्या भाषणातून नमूद केले. यावेळी व्यासपीठावर संजय कासार, समीर देशमुख, प्रीती प्रीतम पटणीसह शहरातील नागरिक, व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वच नावं घेण्यासारखी सगळी ज्येष्ठ मंडळी ही आपल्या समोर उपस्थित आहेत. माझ्या या निवडणुकीमध्ये आपण कसं असतं की एकदा, दोनदा, तीनदा, चार चार वेळा ज्या कामासाठी आपण या व्यक्तीला त्या ठिकाणी निवडून दिलं आणि त्यांच्याकडनं खूप अपेक्षा ठेवल्या होत्या. मी मतदारसंघाचा फार काही बोलणार नाही. येवल्यातले शहरातले काही ठराविक मुद्दे आहेत, ते गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी आपण सोडवण्यासाठी विद्यमान आमदार अपयशी ठरलेले असं माझं वैयक्तिक मत आहे.
एकोणावीसशे सत्तर नंतर एक बहात्तर नंतर या येवले शहराचा आमदार नाही. एकोणीसशे बहात्तरला माझ्या वडिलांची टर्म संपली, त्यानंतर येवले शहराला आमदार लाभलेला नाही. आज इतक्या वर्षानंतर ही संधी जी मला महाविकास आघाडीच्या मार्फत मिळाली, आम्ही पाच सहा लोक त्या ठिकाणी इच्छुक होतो, परंतु पवार साहेबांनी मला ही जबाबदारी दिली आणि मी आज आपणापुढे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मत मागायला आलो. खरं तर हे येवले शहर याला इतिहास आहे. आमच्या पूर्वजांनी हे वसवलेलं शहर साडेतीनशे वर्षापूर्वी.